एका फोटोवरून विरोधकांनी तोंडसुख घेतलेला आहे. फोटोवरून हनी ट्रॅपचा संबंध लावला जातोय. मंत्री गिरीश महाजन यांनी विरोधकांना टोला लगावलेला आहे. तसंच लोढा यांचे अनेक राजकीय नेत्यांसोबत फोटो आहेत असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. विरोधी पक्षानं पुरावे सादर करावेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे चॅलेंज विरोधी पक्षांना केलंय.
काल आमचा असं कार्यकर्ता म्हणा तुम्ही, म्हणजे 10 वर्षापूर्वी त्याचा माझा फोटो होता, तो फोटोला घेऊन त्यांनी हनी ट्रॅप, सेक्स चॅनल, काय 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 नवीन नवीन आपले विचार त्या ठिकाणी मांडले, केवढं तोंडसुख घेतलं का तर म्हणजे तुमचा फोटो त्याच्याबरोबर. मी सर्व नेत्यांचे फोटो तुम्हाला दाखवले, सर्वच राजकीय पक्षामध्ये त्याचा प्रवास झालेला आहे, सगळ्या पक्षात 10 पक्षात तो फिरून आलेला आहे. आणि तो मी असं म्हणेल की तो नशा करतो, वाटेल तसं बरडतो, हे आपण बघितलेलं आहे.
हा जो काही लोढा आहे याचे सगळ्यांसोबत फोटो आहे, शरद पवार साहेबांसोबतही आहेत, सगळ्यांसोबतच फोटो आहेत. हे असल्या फोटोने काय होत नाही. आत्ताच्या परिस्थितीमध्ये कुठलेही पुरावे द्यायचे नाहीत आणि नुसतं हवेत बोलत राहायचं. पुरावे तर दिले पाहिजेत, पुरावे न देता दिवसभर काहीतरी बोलत राहायचं आणि वायफळ चर्चा करायची. अशा वायफळ चर्चेला उत्तर द्यायला मला थोडी वेळ आहे.